नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत धर्मक्षेत्र. जगातले सगळे धर्म माणसांइतकेच जुने आहेत. माणसे बदलत गेली, धर्मही बदलत गेले, पण धर्म आणि माणूस या संकल्पनांचे पुरेसे पृथक्करण घडले नाही. पशुपक्ष्यांची व वृक्षवल्लींची, गाईगुरांची व शेळ्या मेंढ्यांची लक्षणे अभ्यासून त्यांची शास्त्रे तयार झाली, पण माणुसकीचे व्याकरण अजूनही तयार झाले नाही. माणसाला माणूस का म्हणावयाचे? त्याच्या शरीर रचनेकडे पाहून का? त्याची समाजशीलता पाहून का? त्याची विचारशीलता गृहीत धरून त्याला विचारशील म्हणावे तर त्याच्या एवढा अविचार कोणीच करीत नाही. त्याला समाजशील म्हणावे तर तेही अवघड आहे. जातीयता, प्रांतीयता, वर्णाभिमान यांनी त्याचे समाजजीवन भंग पावले आहे. खरा धर्म काय करतो याविषयी आपले मत व्यक्त करताना स्वामी विवेकानंद म्हणत, जो अवनत जीवांना पशुतेच्या पातळीवरून मनुष्यत्वाच्या पातळीवर आणून ठेवील आणि जो मानवाला ईश्वर कोटीपर्यंत नेईल तो खरा धर्म होय. थोडक्यात खरा धर्म माणसाला नीतिमान करतो. नीतिमानता हेच खरे मनुष्यत्वाचे लक्षण. जीवनात नीतीचा अस्त घडला तर अविवेकाचा काळोख दाटणार हे उघड आहे. महात्मा ज्योतिबा फुले हे सार्वजनिक सत्य धर्माचे पुरस्कर्ते होते. त्यांना पोरवयात स्फूर्ती देणारा एक विचारवंत म्हणजे थॉमस पेन. या थॉमसचे काही ग्रंथ फुले यांनी अभ्यासले. Rights of Man, Justice and Humanity, Age of Reason ही ती पुस्तके होत. ख्रिस्ताचा विचार हा ईश्वरनिष्ठ मानवतावाद होता. थॉमस पेन याने या भूमिकेचे विशदीकरण केले. तो येशूच्याही थोडा पुढे गेला. पेन म्हणाला, My own mind is my church, the world is my country, my religion is to do good. या त्याच्या विचारांचा स्पर्श फुले यांच्या चित्ताला घडला. भारतातील कर्मठांचा भेदभावभ्रष्ट कोतेपणा त्यांना जाणवला. त्यांनी स्वतंत्रपणे आपल्या चिंतनाला सुरुवात केली. ते एका व्यापक धर्मकल्पनेच्या दिशेने चालत राहिले. सहिष्णुता, उदारता, अनुकंपा ही तत्वे ज्यात आढळत नाहीत तो धर्मच नव्हे, या निष्कर्षापर्यंत ते आले. एकाच मातेच्या चार मुलांनी चार वेगवेगळे ग्रंथ वाचले. त्यांना ते भावले आणि त्यांनी चार भिन्न धर्म पत्करले तरी हरकत नाही असे उघड प्रतिपादन केले. या विचार प्रतिपादनात बुद्धिग्राह्यता होती, नीतिमानता होती, मनोधैर्य होते. थॉमस पेन आणि महात्मा फुले यांच्या मनात जे आले तेच महात्मा गांधींच्याही मनात येऊन गेले. निराग्रही व निर्मळ मनाच्या स्पंदनांना ते अंतर्नाद, इनर व्हॉइस म्हणत. Inner voice, the voice of conscience, the voice of God या संज्ञा गांधीजींच्या दृष्टीने समानार्थक होत्या.
लोकशाहीत मूलभूत तत्व म्हणून मान्य केलेले व्यक्तिमत्व हे सर्व विचारवंतांना मान्य होते आणि आहे. पण या व्यक्तिमत्वाचे विशुद्ध, उन्नत आणि निर्मळ रूप जपले जात नाही. त्यामुळे सर्वांना सद्बुद्धीचा आवाज समानतेने ऐकता येईलच असे नाही. थॉमस पेन याने माणसाचे मन हेच चर्च मानले, पण कोणाही व्यक्तीच्या अविकसित मनाला ती योग्यता प्राप्त होऊ शकेल असे त्याने गृहीत धरले नाही. ईश्वरनिष्ठ अशा मानवतावाद्यांचे मन हे त्याने मंदिरासमान मानले. धर्मयुद्धे खेळणारे, अन्य धर्मीयांना पाण्यात पाहणारे, सोवळ्याचे सोम माजवून दलितांना वाळीत टाकणारे, दुर्वर्तनाची खंत नसणारे अधोगत लोक हे धर्माधिकारी होऊ शकत नाहीत. निरासक्त, निर्भय, निर्मळ, स्थितप्रज्ञ अशा प्रगल्भ मानवाचे मन हेच खरे धर्म मंदिर मानावे लागेल. स्वार्थपरायण, पक्षपरायण, दुराग्रही, हट्टी, अनुदार अशा माणसांना आदर्श व्यक्तिमत्वाचा दर्जा प्राप्त होऊ शकणार नाही. सभ्य, सुसंस्कृत आणि विवेकी सज्जनांचे मन हेच खरे धर्म मंदिर होय. त्यांच्या सरल बुद्धीचा कौल म्हणजेच धर्म. अशा व्यक्ती अनेक असू शकतील. त्यांच्या बौद्धिक सरलतेचे व निर्मळतेचे आविष्कार अनेक असू शकतील, पण या अनेकतेतही एक प्रकारची एकात्मकता निर्माण होऊ शकेल. प्रतिवर्षी पडणाऱ्या पावसाळ्याच्या अनेक धारा अनेक पात्रातून वाहत एकाच समुद्राला जाऊन मिळाव्यात, त्याप्रमाणे धर्मचिंतनाच्या आणि वर्तनाच्या सर्व धारा एकाच धर्मक्षेत्राला मिळतील असा आशावाद बाळगावयास हरकत नाही. धन्यवाद.